विदर्भात अवकाळीचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. चंद्रपुरात तिघांचा मृत्यू झालाय. उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. विदर्भाला पाच दिवस सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपुरात वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यानं चंद्रपूर जिल्ह्यात पावसानं भिंत पडून एक तर वीज पडून दोन जणांचा मृत्यू झालाय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे अनेक घरांचे पत्रे देखील उडाले. त्यामुळे घरांचं आणि शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी सध्या चिंतेत आहे. मौसम विभागाच्या माहितीप्रमाणे म्हणजेच हवामान खात्याच्या माहितीप्रमाणे पाच दिवस पावसाचे असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनवर शेख. अनवर, विदर्भात अवकाळीचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे, तर चंद्रपुरात तिघांचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच मागील चार पाच दिवसापासून जे मौसम विभागाने वर्तवला होता की या आठवड्यात विदर्भात जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट पडण्याची शक्यता आहे, ते आपल्याला पूर्ण होताना दिसत आहे. काल जे विदर्भामध्ये पाऊस आला आहे त्यामुळे त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये एक मेंढपाळ आहे आणि एकाचा ताराचा स्पर्श झाला त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि वादळी वारा इतकी जोरदार होती का दाताडा येथील एक घर पडून एक महिलांचा मृत्यू झालेला आहे. आपण बघितलं जे पुढचे येणारे जे आठ दिवस आहेत हेही व, व, मोसम विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, अलर्ट दिलेला आहे.
जी
जे वातावरण असते ते दुपारपर्यंत खूप ऊन असते आणि त्याच्यानंतर दुपारच्या नंतर अचानक वारा वादळ सुरू होते आणि पावसाला सुरुवात होते.
जी जी जी
विदर्भातील अनेक ठिकाणी गारपीट ही झालेली आहे, त्याच्यामुळे अनेक लोकांचे नागरिकांचे नुकसान झालेले आहे. घरासोबत शेतकऱ्यांचे जे उन्हाळी पीक शेतामध्ये आहे त्याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद अनवर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.